नमस्कार, मी आहे धनश्री आणि सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण पाच ते तीन टिपक्यांच्या रांगोळी काढणार आहोत. मध्ये सेंटरमध्ये तीन ते दोन टिपक्याला आपल्याला तीन रेष ओढून घ्यायचा आहे. त्यानंतर वरच्या बाजूला वरच्या त्याच्या अपोज अपोजिटच्या टिपकेला आपल्याला एक फुलाचा आकार तयार करून घ्यायचा आहे. प्रत्येक त्याच्या दोन्ही रेषेमध्ये सेंटरमधला रेषला आपल्याला जोडून घ्यायचा आहे. आणि आता आपलं एक फुलं तयार झालेलं आहे, आता बघू शकाल. आणि आता ह्याच्या आतमध्ये मी मोरपंखीचे रंग भरून घेत आहे. प्रत्येक फुलांच्या पाकळ्यांमध्ये मोरपंखीचे रंग भरून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे रंग घेऊ शकता. आणि अजून एक रांगोळी आहे तीन ते दोन टिपक्यांचं, खूप सुंदर रांगोळी आहे, नक्की तुम्ही बघा. आणि आता ह्याच्यानंतर आपल्याला पूर्णपणे रंग भरून घ्यायचा आहे. चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवायचं विसरू नका. चला आता प्र प्रत्येक पाकळ्यांमधला आपला रंग भरून तयार झालेला आहे. चला आता आपलं ही सुद्धा शेवटचे सुद्धा आपला रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता आपल्या ह्याच्यानंतर प्रत्येक बाजूला आपल्याला एक एक टिपका उरलेला आहे. आणि आता दोन टिपक्यापासून आपल्याला एक पाना तयार करून घ्यायचा आहे. आणि दोन्ही बाजूचं मी क्रॉसमधला हाफ सर्कल आकाराने एक पाना तयार करून घेतलेला आहे. प्रत्येक टिपक्यांचं आपल्याला अशाच प्रकारे सहा पानं तयार करून घ्यायचं आहे. आता आपलं सहा पानं तयार झालेलं आहे प्रत्येक बाजूचं. आणि आता ह्याच्यानंतर ह्याच्या आतमध्ये मी हिरवा रंग भरून घेत आहे, लाईट हिरवा रंग आहे. आता प्रत्येक पानांमध्ये आपल्याला हिरवा रंग भरून घ्यायचा आहे. चला आता पूर्ण हिरवा रंग भरून घेऊया. खूप सुंदर रांगोळी आहे.
चला आता प्रत्येक बाजूचा आपला रंग भरून तयार झालेला आहे. त्यानंतर मी एक छोटीशी दोन हाफ सर्कल करून घेतलेला आहे. त्यानंतर त्याच्या आतमध्ये मी लाल रंग भरून घेत आहे. प्रत्येक आपल्याला दोन रेषेमध्ये सेंटरमध्ये लाल रंग भरून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीचा रंग घेऊ शकता. मी लाल रंग घेतलेला आहे. आता प्रत्येक बाजूला आपल्याला असंच प्रकारे लाल रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. खूप सुंदर दिसतोय ह्याच्यामध्ये लाल रंग भरल्यानंतर. आणि ह्याच्यानंतर ह्याच्या वरच्या बाजूला मी पिवळा रंग भरून घेत आहे. वरच्या बाजूला सुद्धा आपल्याला एक हाफ सर्कलचे एक डिझाईन दिसतोय, त्याच्या वरच्या बाजूला सुद्धा आपल्याला एक पिवळा रंग भरून घ्यायचा आहे. आणि आता हा लाल रंग आपला भरून तयार झालेला आहे. आणि आता शेवटचे उरलेला आहे. चला आता ते सुद्धा आपण भरून घेऊया. आणि याच्यानंतर आपण वरच्या बाजूला पिवळा रंग भरून घ्यायचा आहे. आणि आता ही लक्ष्मीपूजनच्या दिवशी तुम्ही दाराबाहेर ही रांगोळी काढून बघा, खूप सुंदर दिसतोय. अगदी छान सोपी रांगोळी आहे, आपल्याला काही अवघड नाही आहे. आणि आता वरच्या बाजूला मी पिवळा रंग भरून घेत आहे. प्रत्येक बाजूचं पिवळा रंग भरून घेत आहे. आणि आता दिवाळी आहे म्हटल्यावर फटाक्यांचा आवाज खूप येतोय, ॲडजस्ट करून घ्या. आणि आता प्रत्येक वरच्या बाजूला पिवळा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आता आपलं पिवळा रंग भरून सुद्धा आपलं तयार झालेला आहे. आता शेवटचे सुद्धा उरलेलं आहे थोडंसं आणि ते सुद्धा आपलं तयार झालेलं आहे. आता प्रत्येक बाजूचे पिवळा रंग भरून तयार झालेला आहे. आता ह्याच्यानंतर खालच्या बाजूला मी लाल रंगाचे टिपके ठेवत आहे प्रत्येक पानांमध्ये आणि आपल्याला हाफ सर्कल आकाराने टिपके ठेवून घ्यायचं आहे. आणि आता प्रत्येक बाजूचे थोडंसं आपल्याला मोठे टिपके ठेवून घ्यायचं आहे. मोठे टिपके ठेवल्यामुळे आपल्याला थोडा दिसायला सुंदर दिसतोय. आणि आता मोठे टिपके ठेवून थोडंसं आपल्याला त्यानंतर ह्याच्यानंतर थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे. आणि आता बघू शकाल मी आता टिपके ठेवून तयार झालेला आहे. आणि आता ह्याच्यानंतर मी थोडंसं बोटाच्या सहाय्याने प्रे प्रेस करून घेत आहे. आणि आता प्रेस करून घ्यायचं आहे प्रत्येक बाजूचं. प्रेस केल्यानंतर आपलं डिझाईन किती सुंदर दिसतोय. आणि आता बघू शकाल तुम्ही. आणि आता प्रेस करून झाल्यानंतर ह्याच्या आतमध्ये मी अगदी छोटंसं पिवळ्या रंगाच्या टिपक्या ठेवत आहे प्रत्येक टिपक्यांच्या आतमध्ये. आता प्रत्येक टिपक्यांच्या आतमध्ये मी पिवळ्या रंगाच्या टिपक्या ठेवत आहे, अगदी छोटंसं. चला आता पूर्ण आपण टिपक्या ठेवून घेऊया. आता प्रत्येक बाजूचा आपल्याला पिवळ्या रंगाच्या टिपक्या ठेवून घ्यायचं आहे.
आता प्रत्येक बाजूचा आपला टिपक्या ठेवून तयार झालेला आहे. त्यानंतर मध्ये सेंटरमध्ये फुलांच्या फुलांच्या मध्ये सेंटरमध्ये मी पिवळा रंगाचे टिपके ठेवत आहे आणि थोडंसं रेष ओढून घेत आहे. आता प्रत्येक फुलांमध्ये आपल्याला असंच प्रकारे रेष ओढून घ्यायचं आहे. ते सुद्धा आपलं एक डिझाईन तयार झालेलं आहे. ह्याच्यानंतर आपल्याला दोन पानांच्या मध्ये सेंटरमध्ये पणत्या काढून घ्यायचा आहे. एक हाफ सर्कल तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर वरच्या बाजूला छोटी छोटी दोन हाफ सर्कल करून घ्यायचा आहे. त्यानंतर खालच्या बाजूला आपल्याला जोडून घ्यायचं आहे. त्यानंतर वरच्या बाजूला आपल्याला एक दिवा काढून घ्यायचा आहे. आपण दिवा काढून घेतलेला होता ते पानांना चिटकून. आता प्रत्येक बाजूला आपल्याला असंच प्रकारे तयार करून घ्यायचं आहे. चला आता ही तयार करून घेऊया. आता आपला प्रत्येक बाजूचे तयार झालेला आहे. ह्याच्यानंतर मी पणत्यांना प्रत्येक बाजूला खालच्या बाजूला मी लाल रंग भरून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीचा रंग घेऊ शकता. मी प्रत्येक बाजूचा लाल रंग भरून घेतलेला आहे. चला आता हे पूर्ण आपण रंग भरून घेऊया. आणि ह्याच्यानंतर हाफ सर्कल वरच्या बाजूला आपल्याला हाफ सर्कल करून घेतलेला होता, त्याच्यावर त्याच्यामध्ये मी अगदी लाईट कलर हिरवा रंग भरून घेत आहे आणि दिव्याला मी पिवळा रंग भरून घेत आहे. प्रत्येक बाजूचा आपला रंग तयार करून घेऊया. चला आता खूप सुंदर पणती दिसतोय. आता बघू शकाल तुम्ही पूर्ण रंग भरल्यानंतर. चला आता पूर्ण रंग भरून घेऊया.
आणि आता आपलं हे र-, पूर्णपणे रंग भरून तयार झालेला आहे. त्यानंतर मी दोन्ही हाफ सर्कलच्या मध्ये सेंटरमध्ये हिरवा रंग भरून घेतलेला होता, त्याच्या सेंटरमध्ये मी पिवळा रंगाच्या टिपक्या ठेवून थोडंसं प्रेस करून घेत आहे टिपक्यांना. आता आपला टिपके ठेवून तयार झालेला आहे. त्यानंतर आजूबाजूला अगदी छोटंसं पांढऱ्या रंगाचे टिपके ठेवत आहे. अगदी छोटंसं ठेवून घ्यायचं आहे आपल्याला प्रत्येक पणतींमध्ये, त्याच्यामुळे आपलं पणती सुंदर दिसते. त्यामुळे आपल्याला छोटंसं टिपके ठेवून घ्यायचं आहे. प्रत्येक बाजूला मी असंच प्रकारे टिपके ठेवून घेत आहे. चला आता हे पूर्णपणे आपण तयार करून घेऊया. आणि तुम्हाला कोणत्या प्रकारचे रांगोळी हवे ते सुद्धा मला कमेंट करून कळवा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की एक लाईक करा. चला आता आपलं पूर्णपणे हे टिपक्या ठेवून तयार झालेलं आहे. आता ह्याच्यानंतर आपल्याला पणतीच्या खालच्या बाजूला मी एक पानाचे आकार तयार करून घेत आहे. बा आजूबाजूला आपल्याला दोन पानाचे आकार तयार करून घ्यायचा आहे. आता बघू शकाल आपला पणती किती सुंदर दिसत आहे. आणि आता दोन्ही बाजूला असंच प्रकारे आपल्याला पानाचे आकार तयार करून घ्यायचा आहे. प्रत्येक पणतींच्या खालच्या बाजूला असंच प्रकारे तयार करून घेऊया. आता आपला प्रत्येक पणतींचे तयार झालेला आहे. ह्याच्यानंतर याच्या आतमध्ये प्रत्येक पणतीच्या खाली आपण पाना काढून घेतलेला होता, त्याच्या आतमध्ये हिरवा रंग भरून घ्यायचा आहे. चला आता प्रत्येक पणतींच्या खाली बाजू आपण हिरवा रंग भरून घेऊया. आता आपला पूर्णपणे रंग भरून तयार झालेला आहे. कशी वाटली तुम्हाला ही रांगोळी? आवडली तर अवश्य सबस्क्राईब करा. त्याच्यानंतर त्याच्या आतमध्ये मध्ये सेंटरमध्ये मी लाल रंगाचे टिपके ठेवलेला आहे प्रत्येक पणतींच्या खालच्या बाजूला, त्यामुळे आपलं पणत्या खूप सुंदर दिसतोय. आता कशी वाटली तुम्हाला ही रांगोळी? आणि चला आता तीन ते दोन टिपक्यांच्या रांगोळी आहे. आता दुसरी रांगोळी बघूया कशी आहे. चला आता दुसरी रांगोळी आपल्याला तीन ते दोन टिपक्यांच्या रांगोळी आहे आणि तीन ते दोन टिपक्याला आपल्याला रेष ओढून घ्यायचा आहे आणि प्रत्येक आपल्याला मध्ये सेंटरमध्ये एक आणि क्रॉसमधले दोन रेष आपल्याला असं तीन रेष ओढून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला प्रत्येक दोन रेषेमध्ये सेंटरमध्ये आपल्याला एक हाफ सर्कल करून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे पूर्णपणे गोल आकाराने जोडून घ्यायचं आहे. आणि आता ही एक आपल्याला छान सुंदर फुलं तयार होतोय. आता आपला प्रत्येक बाजूचं एक फुलं तयार झालेलं आहे, बघू शकाल. आता ह्याच्या आतमध्ये मी चॉकलेटी रंग भरून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीचा रंग कोणताही घेऊ शकता. मी चॉकलेटी रंग घेतलेला आहे. आता प्रत्येक पानांमध्ये आपल्याला असंच प्रकारे रंग भरून घ्यायचा आहे. आता प्रत्येक पानांमध्ये मी चॉकलेटी रंग भरून घेत आहे. चला आता पूर्णपणे आपण रंग भरून तयार करून घेऊया. चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवायचं विसरू नका. आणि तुम्हाला कोणता रांगोळी आवडली, पहिली नंबर रांगोळी आवडली का दुसरी रांगोळी आवडली ते सुद्धा मला कमेंट करून नक्की कळवा. चला आता सगळ्यांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आता आपला पूर्णपणे रंग भरून तयार झालेला आहे आणि आता हा शेवटचा सुद्धा आपला रंग तयार झालेला आहे. हा रंग भरल्यामुळे किती सुंदर दिसत आहे आपलं फुलं, बघू शकाल तुम्ही. आता पूर्ण आपलं रंग भरून तयार झालेला आहे. आता ह्याच्यानंतर आपल्याला प्रत्येक एक आपण एक हाफ सर्कल करून घेतलेला होता, त्याच्या खालच्या बाजूला आपल्याला प्रत्येक बाजूचं पणती तयार करून घ्यायचं आहे. त्याला चिटकून आपल्याला हाफ सर्कल करून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला वरच्या बाजूला त्याच्या आतमध्ये आपल्याला एक दिवा काढून घ्यायचा आहे फुलांच्या आतमध्ये. आता बघू शकाल तिथं चिटकून आपल्याला दोन हाफ सर्कल करून घ्यायचे. त्यानंतर त्याच्या वरच्या बाजूला आपल्याला पणती काढून घ्यायचा आहे. त्यानंतर आतमध्ये फुलांच्या आतमध्ये आपल्याला दिवा काढून घ्यायचा आहे. असंच प्रकारे आपल्याला प-, प्रत्येक फुलांमध्ये पणत्या काढून घेऊया. चला आता आपला पूर्णपणे पणत्या काढून तयार झालेला आहे प्रत्येक पणत्या. आणि आता ह्याच्यानंतर मी पणतींच्या आता मध्ये सेंटरमध्ये मी एक पिवळा रंगाचे टिपके ठेवत आहे. आणि आता ह्याच्यानंतर आपल्याला पणतींच्या आजूबाजूला छोटी हाफ सर्कल करून घेतलेला होता, त्याच्या आतमध्ये पिवळा रंग भरून घेत आहे. वरच्या दिवाला सुद्धा पिवळा रंग भरून घेत आहे. आता प्रत्येक आपल्याला पणतींच्या दिव्याला आणि वरते दोन हाफ सर्कलला आपल्याला पिवळा रंग भरून घ्यायचा आहे. चला आता ही पूर्णपणे आपण रंग भरून घेऊया.
चला आता पूर्णपणे आपला रंग भरून तयार झालेला आहे. त्यानंतर मी पणतींच्या खालच्या बाजूला थ्री अँगल शेपनी रेष ओढलेला आहे. त्यानंतर त्याच्या आतमध्ये क्रॉसमध्ये उभं आणि आडवा रेष ओढून घ्यायचा आहे. प्रत्येक पणतींमध्ये आपल्याला उभा आणि आडवा रेष ओढून घ्यायचा आहे आणि त्याच्यामुळे आपला पणतींचे डिझाईन खूप सुंदर दिसतोय. आता बघू शकाल तुम्ही पूर्ण उभा आणि आडवा रेष ओढून घेत आहे. थ्री अँगलचे बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आता प्रत्येक पणतींमध्ये थ्री अँगलचे बॉक्स तयार झालेला आहे. आता बघू शकाल किती सुंदर दिसत आहे आपलं. चला आता पूर्णपणे असंच प्रकारे आपल्याला डिझाईन काढून घ्यायचं आहे. आणि आता वरच्या बाजूची सुद्धा आपल्याला असंच प्रकारे थ्री अँगलचे रेष ओढून घ्यायचं आहे. त्यानंतर आडवं आणि उभं रेष ओढून घ्यायचं आहे. आता ही शेवटची सुद्धा आपलं असंच प्रकारे तयार करून घेऊया. आता ही सुद्धा आपलं तयार झालेलं आहे. आणि आता ह्याच्यानंतर प्रत्येक पणतींच्या आतमध्ये आपल्याला जागा दिसतोय तिथं तिथं आपल्याला मोरपंखीचे रंग भरून घ्यायचा आहे. प्रत्येक पणतींमध्ये आपल्याला मोरपंखीचे रंग भरून घेऊया. चला आता ही रंग भरल्यामुळे आपला पणती खूप सुंदर दिसतोय, सुंदर सुरेख. नक्की तुम्हाला ही रांगोळी आवडेल. दाराबाहेर काढून बघा लक्ष्मीपूजनच्या दिवशी. खूप सुंदर रांगोळी आहे, अगदी छोटी रांगोळी आहे, दिसायला सुंदर सुरेख आहे. चला आता पूर्ण ही रंग भरून घेऊया.
चला आता ही पूर्ण आपलं रंग भरून तयार झालेला आहे आणि बघू शकाल तुम्ही किती सुंदर दिसत आहे. त्याच्यानंतर मी त्याच्या आत त्याच्या वरच्या बाजूला मी लाल रंगाचे टिपके ठेवून थोडंसं प्रेस करून घेतलेलं आहे. त्यानंतर मी दिव्याला थोडंसं लाल रंग दिलेला आहे. त्यानंतर दोन्ही दिव्यांच्या मध्ये आपल्याला एक हाफ सर्कल करून घेतलेला आहे, थ्री अँगलचे बॉक्स तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर त्याच्या आतमध्ये मी हिरवा रंग भरून घेतलेला आहे. त्यानंतर प्रत्येक वरच्या बाजूला फुलं काढून घेतले घेतलेला आहे. आता किती सुंदर दिसत आहे ही रांगोळी बघू शकाल तुम्ही. त्यानंतर मी मध्ये सेंटरमध्ये चॉकलेटी रंगाचे टिपके ठेवलेला आहे. रांगोळी आवडले तर अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवा. आणि happy Diwali. Thank you, bye bye.